आहेरवडगाव फाटा येथे कत्तलखान्याकडे जाणाऱ्या गायी घेऊन जाणारा पिकअपवर पोलिसांनी कारवाई केली आहे. एकूण पाच लाख बत्तीस हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. बीड शहरापासून जवळच असलेल्या आहेरवडगाव फाटा येथे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड ग्रामीण पोलिसांनी कत्तलखान्याकडे गायी घेऊन जाणारा पिकअप पकडला आहे. यावेळी पोलिसांनी सहा गायी आणि पिकअप असा एकूण पाच लाख बत्तीस हजाराचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. ही कारवाई दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साधारणतः अंदाजे नऊ वाजण्याच्या दरम्यान ही कारवाई केली आहे. या सर्व गायी शिवधारा येथील गोशाळेमध्ये ठेवण्यात आल्या आहेत. बीडकडे येत असताना पिकअप क्रमांक एम एच तेवीस डब्ल्यू एकोणचाळीस साठ हा बीडकडे येत असताना पोलिसांनी पाठलाग करून त्याला आहेरवडगाव फाटा येथे पकडले. त्यामध्ये एकूण सहा गायी आढळून आल्या. चालकाकडे याविषयी विचारणा केली असता तो विनापरवाना जनावरांची वाहतूक करत असल्याचे समोर आले. पोलिसांनी चालक जाबेर कडूभाई पठाण, वय पन्नास वर्ष, राहणार अचानक नगर पेठबीड याला जनावरांच्या मालकाविषयी विचारले असता ही जनावरे सत्तार कुरेशी याची असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक काकरवाल यांच्या फिर्यादीवरून बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, डीवायएसपी विश्वंभर गोल्डे, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे, पोलीस उपनिरीक्षक काकरवाल कोकलारे, पोलीस हवालदार अलगट शेख चुनगुरे निर्धार यांनी केली आहे.